नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 31 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात 3 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत 274 मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात नोंदवला गेलेला आहे. तर सोलापूर जिल्हा व परिसरात मात्र अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत 293.4 मिलीमीटर एवढा पाऊस हा सोलापूर जिल्हा परिसरात नोंदवलेला आहे. दर्शको, कालपासून खडकवासला धरणातून येणाऱ्या विसर्गामध्ये थोडीशी घट झालेली असून दौंड येथून येणारा विसर्ग जो काल संध्याकाळी 33,167 क्युसेक एवढा होता, त्यामध्ये 12,315 क्युसेकची घट होऊन आज सकाळी 6 वाजता दौंड येथून 20,852 क्युसेक एवढं पाणी हे उजनी धरणामध्ये येत होतं. दर्शको, काल संध्याकाळीच आपण सांगितल्याप्रमाणे उजनी धरणाने पाण्याच्या पातळीची 50% मर्यादा ओलांडलेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामधील पाण्याची पातळी ही 51.50% एवढी झालेली आहे. तर उजनी धरणामधील मृत पाणी साठ्यामध्येही एका रात्रीत 1.85 TMCची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये मृत पाणी साठा हा 91.25 TMC एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणी साठाही 27.59 TMC एवढा झालेला असून लवकरच यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. दर्शको, पाठीमागील 4 दिवसांपासून थांबलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाची लगबग सुरू केलेली असून नदीकाठच्या गावांना मात्र आता उजनी धरणामधून येणाऱ्या पाण्याचे वेध लागलेले आहे. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा महाराष्ट्र माझा.